सुसंस्कार काळाची गरज. विद्यार्थी मित्रांनो, आपली माणसं किती मोठी असतात हे मोठेपण जाणवण्यासाठी आपल्याला त्यांचा अधिक अभ्यास करावा लागेल. माननीय पोतदार सरांच्या बरोबर गेले वीस पंचवीस वर्ष झाले मी आहे, पहिल्या दिवसापासून बघतोय सरांचं प्रत्येक वर्षी वाचन वाढत गेलं. बाळांनो, वाचनाची खोली वाढत गेली. सरांनी एकूणच आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जी प्रगती केल्या त्याबद्दल सरांना परवाच आर एस पवार फाउंडेशनच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. जोरदार टाळ्यांनी सरांचं हार्दिक अभिनंदन. आपल्या सगळ्यांच्या वतीने एक सत्कार सरांचा आणि सगळ्या शिक्षकांनी समोर यायचा आहे, सर्व पुढे यायचं आहे, सर्व शिक्षकांनी पुढे यायचं आहे. दोन मिनिटं तेवढाच जरा व्यायाम पण होईल, फिरणं पण होईल. मुलां
आवाज येतो पाठीमागपर्यंत? आणि हिंदी दिनानिमित्त खूप सुंदर असा कार्यक्रम झाला. मुलांनी काही गीतं सादर केली, मनोगती व्यक्त झाली आणि थोडासा आपल्याला कंटाळल्यानंतर थोडी सिटिंग अरेंजमेंट बदलली. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी मिळते. खरं तर बऱ्याच ठिकाणी जाण्याचा योग होतो आणि आपल्या शाळेमध्ये आपल्या मुलांच्या समोर आम्ही रोज बोलतोच असतो, पण आज विशेषत्वानं काहीतरी बोलावं यासाठी मला इथे आमंत्रित केलंय. आजचा व्याख्यानाचा विषय मला दिला सुसंस्कार काळाची गरज. आज या ठिकाणी उपस्थित आदरणीय मुख्याध्यापक करांडे सर, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आपण सर्व विद्यार्थी मित्रांनो, खरंच काळाची गरज आहे का हा संस्कार? म्हणजे आपल्याला पाण्याची गरज लागते. कधी लागते रे पाण्याची गरज? पाणी कधी पाहिजे असतं आपल्याला? तहान लागल्यावर, बरोबर आहे. छत्रीची गरज कधी लागते आपल्याला? पाऊस आलं, ऊन आलं, छत्रीची गरज लागते, बरोबर आहे. कपड्यांची गरज कधी लागते आपल्याला? ए माझ्याबरोबर बोलायचं. कपड्यांची गरज कधी लागते? बाहेर फिरायला जाताना आपल्याला कपड्यांची गरज लागते, बरोबर आहे. माणसाला संस्काराची गरज कधी लागते? कोण सांगतंय? संस्काराची गरज कधी पडते? हा, बोलताना वागताना संस्काराची गरज पडते. जसं पाणी कमी पडल्यावर पाण्याची गरज लागते, ऊन लागायला लागलं, पाऊस यायला लागला, छत्रीची गरज पडते, आपली स्वतःची लाज झाकायची असेल कपड्याची गरज पडते. तशी संस्कारांची गरज कधी पडते? जेव्हा आपल्यातील काही संस्कार कमी होतात आणि दुर्गुण वाढायला सुरुवात होते त्यावेळेला संस्काराची गरज पडते. ही काळाची गरज असते. संस्कार विहीन हा पशु असं म्हणलेलं आहे. ज्या माणसावरती संस्कार झालेले नाही, ज्याच्यावरती संस्कार झालेले नाही, त्याला संस्कारहीन जो असा कोणी आहे त्याला पशु म्हणलेलं आहे. पशु आणि माणसात फरक काय आहे? आहार, निद्रा, भय, मैथून आणि भूक. आहार, निद्रा, भय आणि मैथून या चारी गोष्टी मनुष्य आणि प्राण्यामध्ये समसमान आहेत. मग वेगळं काय आहे आपल्यामध्ये आणि प्राण्यांच्या मध्ये? एकच गोष्ट वेगळी आहे, ती म्हणजे संस्कार. संस्कार तर करता येतात, तसे माणसावरती पण असतात, पण माणसाचे संस्कार हे माणसाला मनुष्यत्व प्राप्त करून देतात. प्राण्यावर किती संस्कार केले तरी प्राण्याचं काही मनुष्य होऊ शकत नाही. माणसासारखे काही गुण त्याच्यात आणता येतात, पण मनुष्य हा मनुष्यच असतो. मनुष्याला मनुष्य होण्यासाठी त्याच्यामध्ये संस्कारांची गरज असते आणि ही गरज आज काय पडली आपल्याला ते पाहणार आहे. खरंच आज गरज आहे का? काय वाटतं तुम्हाला, संस्कारांची गरज आहे का? सुसंस्कारांची गरज वाटते का आपल्याला? काय उत्तर असेल आपलं? शिक्षक म्हणतील होय सर, आपल्याला सुसंस्काराची गरज आहे. पालक असतील तर ते म्हणतील होय, संस्काराची गरज आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा सुसंस्काराची गरज आहे. का गरज पडते? तर आपल्यामध्ये असणारी काही दुर्गुण, आपल्यामध्ये असणारी कमतरता ही भरून काढण्यासाठी सुसंस्काराची गरज आहे. सुसंस्कार कुठं होतात? सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, चार गोष्टीवरती सुसंस्कार करावे लागतात. शिक्षणाचा मूलभूत पाया बघितला तर जीवनाचे चार स्तंभ मांडलेले आहेत आणि या चार स्तंभावरती काम करून आपल्याला सुसंस्कार घडवावे लागतात. कुठलेही चार गोष्टी आहेत, सर्वांनी लक्षात ठेवायचे आहेत. हे सहा चार विभाग आपल्या संस्काराचे मुख्य स्रोत आहेत आणि यावरती आपल्याला संस्कार करायचा आहे, काम केलं जातं. मग आई वडील असतील, शिक्षक असतील, हे संस्कार या चार गोष्टीवरती करतात. कुठल्या चार गोष्टी? पहिली गोष्ट शरीर. माझ्याबरोबर म्हणायचं आहे, कुठली गोष्ट आहे? शरीर. दुसरी गोष्ट आहे मन. काय दुसरी गोष्ट? मन. तिसरी गोष्ट आहे बुद्धी. कुठली गोष्ट आहे तिसरी? बुद्धी. आणि चौथी गोष्ट आहे आत्मा. कुठली गोष्ट आहे? आत्मा. पुन्हा एकदा मला सांगा कुठल्या चार गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. पहिली गोष्ट शरीर, नंबर टू मन, नंबर थ्री बुद्धी आणि नंबर फोर आत्मा. या चार गोष्टीवरती संस्कार केले की मग आपल्याला मनुष्यत्व प्राप्त होतं. यातल्या एका गोष्टीवर संस्कार केला आणि बाकीचं सोडून दिलं चालत नाही. जसे जसे संस्कार होतील तसा तसा माणसाचा विकास होत गेला. खरं तर आज या एकविसाव्या शतकामध्ये या सुरुवातीचा कालावधी आहे, दोन हजार वीस हे शतक सुरू झालं आणि खरं तर संस्काराची इतकी प्रकर्षानं गरज जाणवायला लागली. त्याचं एक कारण, एक खूप मोठा राक्षस तुमच्या आमच्या घरामध्ये फिरायला आला. कोणता राक्षस आहे हा? त्यानं सगळं खाऊन टाकलं. जे चांगलं चांगलं होतं ते सगळं खायला आता सुरुवात केली. कुठला हे राक्षस कोण सांगताय? हा, कोरोना. हा, मोबाईल. म्हणजे राक्षसाची किमान ओळख आपली झालेली आहे. या राक्षसानं काय काय खाल्लं हो? राक्षसानं घरामध्ये असणारे एकमेकांच्या मधले चांगले सुसंवाद खाऊन टाकले. तो खाणार आहे, तुम्हाला दाखवतो एक आणि करतो दुसरं, असा राक्षस आहे. तुमच्या मनामध्ये चांगले सद्विचार होते ते खायला सुरुवात केली, कुरतडायला सुरुवात केली. तुमच्या आजूबाजूला असणारे तुमचे मित्र मंडळी, त्यांच्यामध्ये असणारे तुमचं चांगलं नातं होतं, हे चांगलं नातं कुरतडायला सुरुवात केली. तुमच्या बुद्धीमध्ये काही चांगले विचार होते, चांगली मतं होती, ही चांगली मतं कुरतडायला सुरुवात केली. तुमच्या डोळ्यांना फितूर बनवायला सुरुवात केली. ज्या डोळ्यांनी चांगलं पाहावं, चांगली सृष्टी पाहावी, सौंदर्य पाहावं, हे डोळे फितूर झाले आणि नको त्या गोष्टीच्या हव्यासा पाठीमागे लागले. प्रत्येक गोष्ट हा राक्षस हळूहळू कब्जा करायला लागला. आणि आता अशी अवस्था झाली की हे संस्कार संस्कार जे म्हणतो त्या संस्कारावरतीच घाला आला आणि घराघरातली जीवन पद्धती बदलायला सुरुवात झाली. माणसं माणसाची माणसारखी वागायला तयार नाहीत. घरामध्ये वडील आले, मुलगा बोलायला तयार नाही. मुलगी दिवस दिवस शाळेत असते, घरी आली मोबाईल घेऊन बसते, कोणावरती बोलते, चॅटिंग करते माहिती नाही. वडील बाहेर कामावरून येतात, हातात मोबाईल असतो, मुलांच्याकडे लक्ष नाही, आपलं काम मोबाईल सुरूच आहे. मम्मी घरामध्ये मोबाईल वापरते, तिलाही जुना वापरलेला मोबाईल मम्मीकडे पास होतो, तो मम्मीकडे येतो, मम्मी मोबाईल बघत बसते. मुलांच्यावरती संस्काराकडे दुर्लक्ष व्हायला लागलं. घरामध्ये शुभंकरोती बंद झाली, सकाळची पूजापाठ बंद झाले, संध्याकाळची आरती बंद झाली, मुलांच्यासाठी सांगितल्या जाणाऱ्या आजीच्या गोष्टी बंद झाल्या, आजीला टीव्ही पुढे बसायला वेळ मिळेना.
प्रत्येक जण काहीतरी कामात गुंतला. या मोबाईलनं सगळ्यांचं जीवन असं ताब्यात घेतलं आणि तुम्ही आम्ही एकाकी पडू लागलो. एकटेपणाचं खूप मोठं दुःख आपल्याला सहन करायला लागतं. इतक्या भयानक घटना ह्या आठ दहा वर्षात बघायला मिळाल्या. विद्यार्थ्याच्या आत्महत्येमध्ये इतकी प्रचंड वाढ झाली. मुलांना निराशा येते, फ्रस्ट्रेशन येतं. काय येतं या वयामध्ये आत्महत्या? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या वयामध्ये तुम्ही फुलायचं, बहरायचं, नवीन नवीन अपेक्षा व्यक्त करायच्या, या विशाल अशा विश्वामध्ये तुम्ही आनंदाने रमायचं, हे सोडून ही लहान लहान मुलं आत्महत्या करतात. दहा बारा वर्षाची मुलं आत्महत्या करतात. ज्या मुलांच्या मध्ये आम्ही स्वप्न पाहतो भविष्याची, उज्ज्वल भारताची, आता सांगितले की नन्हे मुन्ने बच्चे तेरे मुट्ठी में क्या है, मुट्ठी में है तकदीर हमारा. आमचं भविष्य आमच्या हातात आहे आणि हे भविष्य आम्ही असं कुठेतरी वाईट मार्गाला जाताना पाहतो. मनाला खूप खूप दुःख होतं मुलांना, लक्षात घ्या. एखादा मोठा अधिकारी आहे, मी नाव सांगत नाही, सांगली जिल्ह्यामध्ये अधिकारी होते, घरात सगळ्या सुखसुविधा, I S अधिकारी, खाणं पिणं मुबलक, नोकर चाकर घरात आहेत, पाहिजे तसल्या गाड्या आहेत, आयफोन शिवाय मोबाईल घरात नाहीत. आणि या मुलानं एक दिवस पबजी खेळत खेळत संध्याकाळच्या वेळी आई वडील कुठेतरी काम ड्युटीवरती होते, हा मुलगा घरातून सात वाजता बाहेर पडला, अंधार पडायला लागला, आई वडिलांना घरी आल्या वेळ होती, पबजी खेळत खेळत हा मुलगा जिन्यावरून चालत गेला. त्याला शेवटचं फायनल चॅलेंज मिळालं पबजीमध्ये की if you die you are the winner of your life. जर तू मेलास तर तू जीवन जिंकलस, असा मेसेज आला. त्यानं प्रश्न टाकला how to डाय. त्यांनी ऑप्शन दिले कुठले, hang to death, jump from the terrace, टेरेसवरून उडी टाका, or invite the car. Invite the car म्हणजे काय, येणाऱ्या कारच्या समोर तुम्ही जावा. तीन पर्याय आले. तीन पर्यायातला एक पर्याय त्याला सोपा वाटला. जिना चढत असताना त्यानं विचार केला की हा हा पर्याय सोपा आहे, चालत चालत त्या सदनिकेच्या त्या अपार्टमेंटच्या वरच्या टोकाला जायचं आणि मोबाईलवरती मेसेज टाकायचा, I am succeed, submit, मी यशस्वी झालो, सबमिट बटन दाबायचं आणि बटन दाबून त्या इमारतीच्या तेराव्या मजल्यावरून खाली उडी टाकायची. एका I S, आई वडील I S, लक्षात घ्या दोघंही. आणि हा मुलगा चालत चालत वर जातो, पबजीचा राक्षस त्याला बोलवतो, वर जातो आणि सबमिट बटन दाबल्याबरोबर समाप्त, वरून खाली देह पडला, शरीराच्या चिंधड्या झाल्या, डोक्याचे तुकडे तुकडे झाले असतील, रक्ताचे ओघळ व्हायला लागले. रात्री आठ वाजता घटना घडली, दहा वाजेपर्यंत कोणालाही पत्ता नव्हता. जेव्हा वडिलांची गाडी आली आणि त्या वॉचमननं सांगितलं, भैया कुठं आहे? माहित नाही, भैया आतच बसला असेल. भैयाची ही अवस्था झालेली होती.
लक्षात घ्या, काय हे मरण असतं. या वयामध्ये जर असं मरण येत असेल तर काय परिस्थिती असं लक्षात घ्या. काल अशी घटना घडली, मागल्या दोन दिवसामध्ये घटना पण असतोय, मागल्या दोन महिन्यामध्ये पण एक अशी घटना बघितली की पोर सौदी मुलं, वीस एकवीस वर्षाची मुलं बेफाम गाडी चालवतात. आई वडिलाच्या संपत्तीचं भान नाही, किती पैसा आला किती गेला त्याचा रेकॉर्ड आई वडिलांनाही माहित नाही. म्हणेल तसली गाडी, पोर्शे नावाची गाडी घेतली, तुफानी वेगाने निघाला. बारावीची परीक्षा नुकतीच झाली, चार मित्र गाडीत आहेत. एका क्लबमध्ये गेला, रात्रभर नाचला, डान्स केला, वेडेवाकडे सगळे जे काय असतील हावभाव केले असतील, ड्रिंक्स काहीतरी म्हणतात त्याला, ते घेतलं, गाडीत बसले, गाडी तुफानी वेगानं निघाली आणि गाडी जात असताना त्याला कळेना कुठं जायचंय. समोर आलेल्या एका मोटरसायकलवाल्याला दोघ जण होती, I S परीक्षेची तयारी करत होती, आयुष्य अगदी जवळ होतं, मेन्स परीक्षा पास झाले, फक्त इंटरव्ह्यू राहिले त्या मुलीची. आणि अशी मुलगी आणि एक तिचा मित्र गाडीवरून निघालाय, पाठवून गाडी येते, धडक देते आणि क्षणार्धात दोन जीव जागेवरती मरून पडतात. मला सांगा, ही संस्कृती आपली आहे का? काय केलं आई वडिलांनी, कशासाठी पैसा मिळवला? जे मिळवलं ते क्षणार्धात उद्ध्वस्त झालं. आज मुलगा तुरुंगाच्या वाऱ्या करतोय. या वयामध्ये तुरुंगाच्या वाऱ्या कराव्या लागत असतील तर आपल्याला संस्काराची गरज नाही म्हणावं कसं लागेल. पाण्याची तहान लागल्यानंतर आपण पाणी पितो, संस्काराची तहान आज लागली म्हणून ही काळाची गरज झाली. आपण जर अशा मार्गाने गेलो, आपल्या जर वाटा चुकल्या तर लक्षात घ्या, वाट सावरायला कुणी असणार नाही. पेरिले ते ते उगवले, बोलण्यासारखे उत्तर येते, तरी मग वाईट बोलावे ते काय म्हणून. आपण जे जे करतो त्याचं उत्तर येतं, जे पेरलं ते उगवतं. ज्वारी पेरली ज्वारी उगळेल, लक्षात घ्या. तांदूळ पेरला तांदूळच येईल, मका पेरला मकाच येईल. सुसंस्कार पेरले सुसंस्कारच येतील आणि वाईट संस्कार पेरले तर वाईटच जन्माला येणार आहे, हे लक्षात ठेवा. आपल्याला चार गोष्टी आपल्याला महत्वाच्या मानत आहे, शरीर, मन, त्यानंतर बुद्धी आणि आत्मा. या चार गोष्टी मुलांच्या जर सक्षम झाल्या, चांगल्या झाल्या तरच आपल्याला पुढचा भविष्यकाळ सक्षम करता येईल.